नमस्कार मित्रांनो, मिरची पिकामध्ये आपण आज एक फवारणी केलेली आहे. मागे पण आपण एक फवारणी केली होती, त्याला कमीत कमी आता 20 ते 25 दिवस झाले. या मिरची पिकावर आतापर्यंत 3 फवारण्या झाल्या. मागील फवारणी जी होती तीच सेम फवारणी आपण आज सकाळी या मिरची पिकावर केलेली आहे. तर ती कोणती फवारणी केली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिचे महत्त्व काय, तिने आपल्याला फायदा मागील वेळेस काय झाला होता म्हणून आपण रिपीट तीच फवारणी केली, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता मिरची पीक म्हटलं तर थ्रिप्सचा अटॅक खूप जास्त प्रमाणात येतो, त्यासोबतच मिरचीवर जी फळसड येते ती देखील आपल्याला बघायला मिळते. मिरचीवर कोकडा बोकडा येतो. आता याचं एकत्रित नियंत्रण करण्यासाठी औषधही तसे पाहिजे आणि जास्तीत जास्त फुलधारणा होऊन जास्तीत जास्त आपल्याला मिरची कशी लागेल ते देखील पाहणं गरजेचे असतं. या मिरची पिकाला अतिशय जबरदस्त फुलधारणा आणि फळधारणा तुम्ही बघू शकता. ही घरगुती मिरची लागवड आहे, जास्त मिरची लागवड नाही, थोडीच आहे, पण अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ती औषधं सांगतोय की आपण कुठली औषधं या मिरची फवारणीसाठी वापरलेली आहे. मागील वेळेस आपण या मिरची पिकासाठी दमन प्लस, हे जे दमन प्लस आहे या दमन प्लसचा वापर केला होता. आपण याला 5 लिटर पाण्यासाठी 1 ml आपण याचा वापर केला होता. यावेळेस आपण 5 लिटर पाण्यासाठी याला 2 ml या प्रमाणात वापरलेला आहे. खरंच खूप जास्त प्रमाणात फुलधारणा करण्याचं काम हे दमन प्लस करतं. त्यासोबतच आपल्याकडे जे कपाशीवर मारण्यासाठी रॉनफेन आणलेलं होतं, याच रॉनफेनचा वापर मागील वेळेस केला होता आणि आजही याच रॉनफेनचा वापर आपण केलेला आहे. मित्रांनो, रॉनफेन जबरदस्त प्रकारे थ्रिप्स, मावा, हिरवा तुडतुडा यावर नियंत्रण देतं. मित्रांनो, फळसड मिरचीवर येऊ नये त्यासाठी आपण हे जे टुबिकॉनो झाला आहे याचा वापर यामध्ये केलेला आहे. जास्तीत जास्त फुलधारणा फळसड होऊ नये आणि थ्रिप्स, मावा याचे नियंत्रण राहावे त्यासाठी आपण ही फवारणी घेतलेली आहे. मागील वेळेस आपण दमन प्लसचा वापर केल्यामुळे खूप जास्त प्रमाणात फायदा झाला. खूप मिरची आपल्या मिरची पिकाला लागली होती, त्यामुळे रिपीट आपण तीच फवारणी परत एकदा या मिरचीवर आपल्या घेतलेली आहे. आपण देखील ही फवारणी घेऊ शकता, निश्चितच खूप जास्त फायदा तुम्हाला याचा मिळेल. यासोबत आणखी एक आपण पोटॅशियम सोनाईटचा वापर यामध्ये केलेला आहे, कारण की पोटॅशियम सोनाईटने मिरचीची साईज वाढण्यास, फळाची चकाकी वाढण्यास आणि पिकाला देखील हिरवेगारपणा टिकून राहण्यास मदत होतो. निश्चितच आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.